बगाड म्हणजे काय तर नवस. बगाडाची जास्त लोकांना ओळख कधी झाली तर मराठी चित्रपट अगं बाई अरेच्या नंतर. आणि आत्ता आपण आहोत महाराष्ट्रातल्या सर्वात मोठं बगाड यात्रा बघायला, ते म्हणजे बावधन साताऱ्यामध्ये. तर चला आता आपण पुढं बघूया.
तर वाटेत जाता जाता आम्हाला मानाची बैल दिसली. हे संकेत असं देते की आम्ही योग्य दिशेने चाललोय. तर बगाड आता थोड्या वेळातच चालू होणार आहे. सगळे मानाचे बैल चालले आहेत, बघू शकता. गुलालानी भरून सगळे जोश मध्ये आहे. एक तर बैल लय नाचतोय, आधीच नाचत थांबलाय बैल. बगाडाच्या दिशेला जात असताना आम्हाला काही वाटेत मानाचे बैल दिसले जे बगाडाला ओढतात. तर बघू शकता गर्दी व्हायला लागलेली आहे आणि सगळे आता बगाडाला चालले. तर आपण पण जाऊया आता. चला. जेव्हा आम्ही बगाडपाशी पोचलो तर आम्हाला दिसलं की बगाडची तयारी चालू होती.
थोड्या वेळातच चालू होणार आहे. त्याची सगळी
तेवढ्यात आम्हाला कळलं की बगाड्या नदीवर स्नान करत आहेत आणि तिथली पूजा करत आहेत.
तयारी तेवढी आहे
मग आम्ही जा नदीवर जाऊन बगाड्याचे स्नान आणि पूजा बघितले.
बघू शकता जे बगाडाचे मानकरी आहे त्यांचं स्नान चालू आहे आणि इकडे देवाचे पालखी आहे. तर आता ते दोन्ही वरती जाणार आणि मग तिथून बगाड सुरुवात होणार. तर आता आपण जवळ जाऊया आणि बघूया. तर चला.
सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम.
त्याचे वजन दोन ते तीन टन असतात. बगाडाला दगडी चाके असतात. चाकीवरती कणा, कणावरती बूट, बूटवर वाघ, वाघीवरती खांब, खांबाला शेड आणि शेडला टांगणारा नवसाचा बगाड आहे.
सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. नम्र विनंती आहे बावधन ग्रामस्थ मंडळ बावधनच्या वतीने, कोणीही गाडा चालू झाल्यानंतर बैलाच्या खेळामध्ये जायचं नाही.
काय का ते प्रसाद ना.
मोहन तरटे वाठार निंबाळकर यांच्याकडून शंभर रुपयाची देणगी आलेली आहे. बावधन ग्रामस्थ रस्त्यावरील वाहने बाजूला काढा. उजव्या बाजूला ट्रॉलीच्या डाव्या बाजूला जी बैल आहेत ती पुढे जाऊ द्या. रस्त्यावरील आईस्क्रीमच्या गाड्या, पाण्याच्या ट्रॉल्या संपूर्ण पुढे जाऊ द्या.
तर आता चालू झालाय बगाड आणि बघू शकता आता बैल झोपले गेलेत आणि आता थोड्याच वेळात आता चालू होईल. बैल बघू शकता, बैल झोपली गेले. नाही नाही, इकडून अशी इकडे जाणार. ते काय गाडी आहे इकडे जाईन इकडे. बगाड बघत असताना आम्हाला एक बाबा भेटले. त्यांनी आम्हाला बगाडाची एक थोडकी माहिती दिली.
एक नवस केलेला असतो ना वडिलांनी त्यांच्या त्या मुलाच्या, तो नवस लिहून ठेवलेला असतो. हा, त्यानंतर ज्या वेळेला पौर्णिमा असती त्यावेळेला ती देवळात सगळे बसलेले असतात नवसवाले. हा, आणि मग ते प्रत्येकाच्या नावावर तो लावायचा असतो. पाच ते सहा दिवस शंभर माणसं असतात बगाड्याबरोबर आंघोळ करायला. दोन मैल लांब नदी, पहाटे चारला उठून ती आंघोळीला जायचं असतं आणि देवाला पाणी घेऊन यायचं.
आंघोळीला जाईल. किती दिवस चालते
सहा ते पाच दिवस, यंदा सहा दिवस झाले, पंचमी उशीर असल्यामुळं, नाहीतर पंचमी काय वेळेला सातलाच येते.
रोज? हा, बर,
मग इथंच पाचलाच तयार व्हायला लागतं सगळं असं आहे.
असं आहे का?
हो, गेलो होतो.
काय हे?
हा, तर सगळी जी मोठी माणसं होती गावातली सगळी तिथं साहेबांनी बसवून ठेवली चौडीत.
हा हा
म्हणजे कशी नेत्यात बघाडून काय करतात ते बघू. मग तुमच्यासारख्याला एका म्हाताऱ्यानं डोळा मारला.
बरोबर.
हा, मग सगळ्याला कळाले ती पोरांना. मग सगळ्या पोरं जाग्यावर इथं घेऊन आली हातावर हातावर. बघा मग.
हा का?
हा, म्हणजे देवाचं एवढं महत्व आहे असे.
तेव्हापासून?
बैल ओढत नाही ती पोरांनी जाग्यावर आणलं इथं, म्हणजे विशेष काय आहे ती बघा.
हा तेव्हा
तो साहेब हाता असा कपाळा आणून गेला.
<laughs> हा मग बरोबर आहे की.
म्हणजे हे काय या तर नाही
आता याचं दिवसभर चालणार.
पोचस्तवर जाग्यावर. मग सहाला पोचू, साडेपाचला पोचू, आठला पोचू,
हा वरतीच
वरतीच. तोवर काय नाही. अगदीच तुम्हाला ताण लागली लिंबू कापून देतात चोकायला फक्त फक्त, बाकी काय नाही.
फक्त दिवसभर उपाशी.
पाच दिवसापासून कमी जेवण करायचं. हो, आज आपण एक भाकरी खातोय, उद्या मग दोन दिवसांनी तीन कोरा, मग अर्धी, मग चतकोर, मग ती उपास म्हणजे मान्य होतो तो, कट निघतो त्या माणसाला असं आहे.
आज उपास मग. हा मग तेच म्हणलं का. चल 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 चल. बैल उचलले, बैल उचलले. सगळे बैल जो जोडा चेंज केला आता. तिथं तिथं एक आहे ना सापक्यात उचलन बघ तिथं एक. अरे चल चल चल. बैलाचे पर डोळे बांधून आणले, तितके डेंजर बैल आहे बघा. लय खतरनाक बैल आहे. एवढा सिक्युरिटी करतो ना, लय खतरनाक
पण बैलांचा
खतरनाक पब्लिक आहे बघू शकता.
हे नाही इकडे खतरनाक एक्सपिरियन्स होता. आता आम्ही डायरेक्ट बैल सुटली. आता हा सगळी चेंज होणार, कारण तिथं आले की ते सुटली गेली बैल, मग ती परत नाही लावत.
आता परत दुसरे बैल लावतात, सगळे चेंज होणार.
आता आता दुसरी बैल लावतात, त्यामुळे आता परत एकदा होणार. आणि सेम झटका इथे आहे.
आता परत एकदा आम्ही काहीतरी होणार.
हा, कारण आम्ही स्वतः बघितलं, बैल आहे ना कमीत कमी डायरेक्ट फूट एक असा उचलला होता. व्हिडिओ मध्ये बघू शकता.
डायरेक्ट असं उंच हे झालं.
हा, तुम्ही बघू शकता, व्हिडिओ काढलेला आहे, व्हिडिओ मध्ये बघू शकता सगळेजण. चल कृष्णा, ते वर जाऊन थांबू आता. का बैल जोड बघता काय बघायचे? ये इथं, ये ना इथं एकदा बघून जाऊ. इन, इन, इन. अरे वा, ट्रॅक्टर आहे ना, पण
आता आडवी बेकार उचललेली.
उचलले ते. हा हा, ते हे केलं ना. चल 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 इकडे. असला दमलाय बघा तो, लय ताकद लागते बैलाला बाबा. आता नवीन बैल पहिल्यांची जोडी लावतात. नाही पुढे गेला, पुढे ऐकतोय तो बघ. झाली झाली. हा एक आता सरळ गेली, गेली गेले बरोबर सरळ. बैलच
उचलले
बघितली का? हा उचलली उचलली, परत उचलली. चल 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 चल. अरे जाऊ दे जाऊ दे, चल. सपाटे.
पळायचं नाही रे.
थांबली का? ते आता होणार, तो टप्प्यालाच थांबणार, ती बैल थांबतात ती.
बगन तरटे यांच्याकडून शंभर रुपये देणगी आले. ग्रामस्थ मंडळ बावधन यांचे आभारी.
नाही, त्याचं ते थांब, थांब, नाही. हा, इकडे नाही, इकडे नाही.
रस्त्याने उद्या रस्त्याने.